नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की blogging शिकल्याने आपल्याला काय काय फायदे होतात. blogging शिकल्याने बघा, पहिल्यांदा एक गोष्ट म्हणजे कसं असतं की blogging म्हणजे एक वेबसाईटचा डिझाईनच असतो. जसं की ब्लॉग डिझाईन तुम्ही करता त्याच पद्धतीनं तुम्ही ब्लॉगिंगचा डिझाईन करू शकता. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही एक वेबसाईट डिझायनर होऊ शकता, म्हणजे एक वेबसाईट तुम्ही डिझाईन करता येतं जर तुम्हाला blogging करता आलं तर. आता ब्लॉगिंगमध्ये पण दोन प्रकार आहेत, एक blogger.com आहे आणि एक wordpress.com आहे. वर्डप्रेसवरती गेला तर तुम्हाला एक प्रोफेशनल असं वेबसाईट डिझाईन करता येतं आणि blogger.comवरती सुद्धा एक प्रोफेशनल वेबसाईट डिझाईन करता येतं. एक प्रोफेशनल वेबसाईट डिझाईन करू शकता. त्याचबरोबर जर तुम्ही समजा जर तुम्हाला एक ई कॉमर्सची वेबसाईट बनवायची, ई कॉमर्स म्हणजे जसं की ॲमेझॉन, फ्लिपकार्ट अशासारखी वेबसाईट बनवायची असेल तर तुम्ही त्या पद्धतीनं सुद्धा वेबसाईट बनवू शकता आणि Ghari basun paise कमाई करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला ब्लॉगिंगमध्ये वर्डप्रेस यावं लागतं. blogging केल्याने तुमची कम्युनिकेशन स्किल वाढते आणि ब्लॉगिंगवरून तुम्हाला भरपूर सारे पैसे घरी बसून कमवता येतात. फक्त इतकंच की तुम्हाला ती स्किल पाहिजे की कसं आपण ब्लॉगिंगमध्ये सक्सेस होऊ शकतो. आणि ब्लॉगिंगमध्ये सक्सेस तोच व्यक्ती होतो की ज्या व्यक्तीला प्रॉपर पद्धतीनं डिझायनिंग जमतं. म्हणजे जर डिझाईन आलं तर तुम्हाला लिखाणाची स्किल आली तर मात्र माणूस गुगलच्या ॲडसेन्सला परमिशन घेऊ शकतो आणि लवकरात लवकर रँकिंग मिळवून तो जास्तीत जास्त ट्राफिक आणून पैसे कमाई करू शकतो. blogging शिकण्याचं खूप मोठे हे स्किल्स आहेत. ई कॉमर्सची वेबसाईट बनवता येतं, डिझायनिंग करता येतं, blogging डिझाईन करता येतं, त्याचबरोबर तुम्हाला कम्युनिकेशन स्किल वाढते. त्याचबरोबर आणखी भरपूर सारे असे कारणं आहेत की ज्याद्वारे तुम्ही blogging करून लाखो रुपयाची कमाई घरी बसून कमाई तर करू शकताच, पण शिवाय जर तुम्हाला तुमचे कोर्सेस जर विकायचे असतील, समजा जर तुम्ही एखादा लोकांना जर टीचिंग स्टाफ असेल, तुम्ही टीचिंग शिकवत आहात, कोणाला तरी शिकवायचं आहे, तर शिकवण्यासाठी तुम्हाला तुमचे जे काही व्हिडिओज आहेत ते व्हिडिओज तुम्ही रेकॉर्ड केलेले आहेत, तर रेकॉर्ड केल्यानंतर ते तुम्हाला वेबसाईटवर विकायचं असतील तर तुम्ही वेबसाईट एक प्रॉपर पद्धतीने एक विषयी वेबसाईट बनवून त्यावरती तुम्ही तुमचे व्हिडिओज सर्व टाकून तुम्ही हे सर्व वर्डप्रेसवरती करू शकता. तर वर्डप्रेस शिकण्याचं खूप सारे फायदे आहेत की तुम्ही एक प्रोफेशनल असं वेबसाईट्स बनवू शकता. प्रोफेशनल तुम्ही कोर्सेस जर कोणाला विकायचे असतील तर तुम्ही कोर्सेस विचारू शकता. आणि समजा जर तुमच्याकडे काही डाउनलोडेड फाईल्स असतील, काही फाईल्स असतील जे तुम्हाला विकायचं असेल ऑनलाईन, तर ते तुम्ही विकू शकता. काही ऑनलाईन तुम्हाला मटेरियल विकायचं असेल, जसं ई कॉमर्सची वेबसाईट आहे, ते तुम्ही करू शकता. तर वर्डप्रेस शिकल्याचे भरपूर सारे फायदे आहेत. याच व्यतिरिक्त तुम्हाला आणखी काही फायद्याचा आणखी सांगतो, जसं की टेम्पलेट्स वगैरे तुम्ही बनवू शकता. एखाद्या व्यक्तीला जर ब्लॉगिंगचं एक डिझाईन करून द्यायचं असेल, तुम्हाला एखादा टेम्पलेट डिझाईन बनवून द्यायचं असेल तर तुम्ही टेम्पलेट्स डिझायनिंग पण करू शकता. याशिवाय तुम्ही पेमेंट गेटवे वगैरे कसं करायचं, काय करायचं, ह्या सर्व गोष्टी शिकू शकता. ऑनलाईन डिजिटल मार्केटिंगमध्ये तुम्ही तुमचे शेअर्सचे जे काही कॉन्टॅक्ट्स असतील, जसं की इंस्टाग्राम कॉन्टॅक्ट असेल, फेसबुक कॉन्टॅक्ट्स असतील, भरपूर काही तुमचे सोशल मीडियाचे जे कॉन्टॅक्ट्स आहेत ते कॉन्टॅक्ट्स तुम्ही वाढवू शकता. तुम्ही इतर लोकांना आपली जी काही म्हणजे आपलं जे काही परिचय आहे ते परिचय तुम्ही ब्लॉगिंगद्वारे देऊ शकता. ब्लॉगिंगद्वारे फक्त पैसेच नाही तर तुम्हाला फेमसुद्धा कमवता येतं. ब्लॉगिंग करण्याचे भरपूर सारे फायदे आहेत. आणि समजा जर तुम्हाला ब्लॉगिंग करता करता तुम्हाला यश मिळालंच नाही तर तुम्ही फ्रीलान्सिंग करून ब्लॉगिंग करू शकता. तुम्ही एक कंटेंट रायटिंग करू शकता, इतरांसाठी कंटेंट देऊन तुम्ही पैसे कमाई करू शकता. तर तुमच्याकडे ऑप्शन्स असे आहेत की जर तुम्ही ब्लॉगिंगमध्ये अयशस्वी झाला असाल तर तुम्ही ब्लॉगिंगमध्ये अयशस्वी न होता पुढील स्टेप्स फॉलो करा, नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळेल. तर ब्लॉगिंगचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ब्लॉगिंगच्या वर्डप्रेसचा हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला नक्की कळवा. आणि जर तुमचे काही डाऊट्स असतील तर ते तुम्ही कमेंट्स करून सांगा. लवकरच मी तुम्हाला तुमच्या कमेंट्सला आणि लाईक्स जर मला भरपूर आले आणि भरपूर सारे व्ह्यूज मिळायला लागले तर मी तुमच्यासाठी लाईव्ह येईन आणि तुम्हाला सर्व तुमच्या प्रश्नाची उत्तरे देण्याचा प्रयत्न करेन. तर भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.